नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 4366 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 880 क्विंटल. किमान दर 800 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 2112 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे 560 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 11,085 क्विंटल. किमान दर 1100 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये. पुढील बाजार समिती दौंड केडगाव. आवक आहे 3385 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये.